झटपट आपण या रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, इथे मी कढईमध्ये 2 वाटी मखाणे घेतले आहेत, म्हणजेच 2 कप घेतलेले आहेत. आता हे मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजण्याकरिता थोडा वेळ लागतो, म्हणून सर्वप्रथम मी इथे मखाणे भाजून घेत आहे. सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत ते खरपूस भाजून होत नाही. मी दाखवते ह्या पद्धतीने तुम्ही त्याला चेक करायचं आहे. हे पहा मंडळी, अशा रीतीने तो पूर्णपणे क्रश झाला की समजायचं मखाणे भाजून झालेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी इथे 4 चमचे तेल घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये काही ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला नको असतील तर तुम्ही हे स्किपही करू शकता. आता ड्रायफ्रूट्ससुद्धा अगदी लालसर होईस्तोवर मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचे आहेत, अगदी लालसर होईपर्यंत. 2 ते 3 मिनिटात ड्रायफ्रूट्ससुद्धा भाजून होतील छान असे. तर इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही बघू शकता लाल झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. खूप छान असे खरपूस लागतात, मसालेदार. आता पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी 1 वाटी शेंगदाणे, तुम्हाला जर शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स नको असतील तर तुम्ही हे सगळे जिन्नस स्किप करू शकता, काही हरकत नाही. शेंगदाणे ऑलरेडी भाजलेले होते, फक्त थोडेसे ते मी तळून घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत. पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी 1 वाटी खोबरं छानपैकी लांब लांब काप करून घेतलेले आहेत. खोबरं भाजताना नेहमी गॅसची फ्लेम लो ठेवायची, जेणेकरून खोबरं आतपर्यंत भाजलं जाईल खरपूस असं. छान असं खरपूस खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण हे खोबरंसुद्धा कढईमधून काढून घेऊया. असं लालसर झालं पाहिजे इतपत, जास्तही जाळू नका, नाही तर ते कडवट लागेल. आता आपण पुन्हा त्याच कढईमध्ये अर्धी वाटी लसूण ठेचून घेतलेला आहे. थोडासा ठेचायचा आहे, सालीसहित तो ठेचून घेतलेला आहे. अगदी लालसर कुरकुरीत होईपर्यंत लसूणसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. लसूण भाजण्याकरिता थोडा वेळ जास्त लागतो, तर त्याला तसंच कढईमध्ये सोडून द्यायचं आहे थोड्या वेळेसाठी. मस्त असा कुरकुरीत होतो छान असा. हा बघा, तुम्ही बघू शकता मंडळी, छान असा कुरकुरीत झालेला आहे. आता आपण लसूणसुद्धा काढून घेऊया. आता आपण जे मखाणे होते ते एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. सोबत ह्यामध्ये आपण मुरमुरे नॉर्मल जे असतात ते कुरमुरे घेतलेले आहेत. तर बाजरीचे कुरमुरे होते. सोबत इथे मी नाचणीचे कुरमुरे, रागी कुरमुराचे पॅकेट घेतलेलं आहे. हे सर्व चिरमुरे 200-200 ग्राम आहेत आणि ते मी चाळणीने चाळून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा सर्व कचरा काढून घेतलेला आहे. सो मी इथे आता हे मुरमुरे आपण थोडेसे गॅसवर भाजून घ्यायचे आहे, म्हणजेच गरम करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याच्यातील कुरकुरीतपणा टिकून राहील. अगदी हार्डली 5 ते 6 मिनटं हाय फ्लेमवर सतत ढवळत राहायचं आहे आणि हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत.
मंडळी तुम्ही बघू शकता छोट्या भांड्यात एकत्र करता आले नसते म्हणून मी हे मोठ्या भांड्यात काढून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल गरम करायचं आहे, 2 चमचे मोहरी. आता मोहरी छान तडतडली की जे आपण तळून घेतलेले सर्व जिन्नस होते ते ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. एखाद मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून हळद, सोबतच एक मोठा चमचा भरून आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. 2 मोठे चमचे मीठ लागणार आहे इथं आणि 2 मोठे चमचे पिठी साखर घालायची आहे. साखर ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही इथे स्किपही करू शकता. आता हे सर्व जिन्नस छानपैकी 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे मसाले भाजले गेले पाहिजेत इतपत ते मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर जे आपले मुरमुऱ्याचं मोठं पातेलं होतं त्यामध्ये हे सर्व मसाला घालून घ्यायचा आहे, म्हणजेच तयार केलेला सर्व बाजूने घालून घ्यायचा आहे. तर कढईमध्ये थोडा मसाला चिकटलेला होता तर मी इथे मुरमुरे घालून ते पुसून घेत आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला मुरमुऱ्याला कोट झाले पाहिजे इतपत ते मिक्स करायचे आहेत. छान असं मिक्स करायचं आहे जेणेकरून सर्व मसाले ह्या चिरमुऱ्याला लागतील. एखाद 2 मिनटं लागतील, जास्त काही वेळ लागणार नाही. पातेलंसुद्धा गरम आहे त्यामुळे मसाले छानपैकी मिक्स होतील मुरमुऱ्यासोबत. तर मंडळी तुम्ही बघू शकता छान असं सर्व मसाले आणि मुरमुरे मिक्स झालेले आहेत. तर तयार आहे मस्त असा चटपटीत डाएट चिवडा आहे की नाही, मस्त अशी झटपट रेसिपी पण टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. मंडळी वेळ वाया न घालवता झटपट ह्या जबरदस्त कुरकुरीत रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी रवा आणि 1 चमचा आपण साखर घालून ते छानपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून झाल्यानंतर मी तुम्हाला मंडळी दाखवते कोणत्या पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. असं पूर्ण बारीक काही रवा होत नाही, मैदा इतका छान असा बारीक होईल तितका बारीक करून घ्यायचा आहे. आता तो परातीत काढून घेऊया. त्यामध्ये आपण इथे 1 मोठा चमचा भरून तूप घालायचं आहे. बस इतकंच तूप घालायचं आहे, जास्त तूप घालू नका, नाहीतर ते खुसखुशीत होतील, कुरकुरीत होणार नाही. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि रवा आणि तूप एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने रवा आणि तूप छान मिक्स झालेला आहे. आता किंचित असा ओवा घालायचा आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता थोडं थोडं करत कोमट पाण्याने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त गरम नाही घ्यायचं आहे, फक्त कोमट घ्यायचं आहे. रवा असल्यामुळे पाणी थोडं थोडं घाला, कारण रवा नंतर फुगतो, त्यामुळे पाणी थोडं थोडं घालतच पीठ मळून घ्या. छान असं मऊ सूत पीठ मळून घ्यायचं आहे मंडळी.
छान असं पीठ तिंबून घ्यायचं आहे. हे पहा मंडळी, मी अगदी थोडं थोडं पाणी घेत घेत पीठ मळत आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान असं मौसूद पीठ मळून झालेलं आहे. या पद्धतीचं मी तुम्हाला दाखवते. हे पहा मंडळी, हाताने सुद्धा प्रेस करून दाखवते. हे अशा पद्धतीचं पीठ मळून झालेलं पाहिजे. आता हे पीठ आपण 15 मिनटं असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण त्याच्या आत लावण्यासाठी एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये लागेल तसे मी तूप घालत घालत त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चमच्याने होत नसेल तर तुम्ही हाताने करून घ्या. हाताने छान असं पीठ आणि तूप मिक्स होतं. अशा पद्धतीचं ते मिश्रण तयार झालं पाहिजे. आता 15 ते 20 मिनिटांनंतर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याचे 5 ते 6 गोळे तयार करून घेऊया. एक समप्रमाण एका मापाचे सर्व तयार करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा ते आपण लाटून घ्यायचे आहे. पहिले तुम्ही पोळी अशीच लाटून घ्या, लागल तरच कोरडं पीठ घेऊन गोल अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी अशी छोटीशी चपाती एक लाटून घेतलेली आहे. आता आपण त्यावर ते तयार केलेलं गव्हाच्या पिठाचं आणि तुपाचं मिश्रण थोडंसं लावून घ्यायचं आहे. जास्तही लावायचं नाही, नाहीतर आपण दुसरी चपाती ह्याच्यावर ठेवली ती ह्याला चिकटणार नाही आणि सर्व काजू वेगवेगळे होऊन जातील. आता ही बाजूला ठेवून घेऊया. आपण आता दुसरी चपाती लाटून घेऊया. हिलासुद्धा सेम प्रोसेस आहे. पूर्णपणे ती लाटून घ्यायची आहे. पुन्हा त्यावर गव्हाचं पीठ आणि तुपाचं मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि जी पहिली चपाती आपण लाटली होती ती यावर ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते मंडळी. सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्या, जेणेकरून पहिली चपाती दुसऱ्या चपातीला चिकटेल अशा पद्धतीने. आता आपण तिसरी चपातीसुद्धा लाटून घ्यायची आहे. तुम्ही इथे 3 ते 4 चपात्या लाटून घ्यायच्या आहे. तिसऱ्या चपातीला सुद्धा लावून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ आणि ते पीठ लावलेली बाजू उलटी त्यावर घालून तुम्ही एक पुन्हा मोठी अशी चपाती जाडसर लाटून घ्यायची आहे किंवा पारीसुद्धा म्हणू शकता. आत्ता तुम्हाला जास्त पिठाची गरज लागेल, कारण त्या एकसोबत 3 चपात्या आहेत, ते लाटताना त्रास होतो किंवा चिकटतात, म्हणून ते अशा रीतीने थोडंसं कोरडं पीठ घेऊन तुम्ही त्याच्या पारी लाटून घ्यायची आहे. जाडसरच लाटायचं आहे, जास्त पातळ करू नका, नाहीतर ते जास्तच कडक होतील. आणि अशा पद्धतीने एक बाटलीचं झाकण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एक साईड काढून घ्यायची आहे. आणि हे बघा मंडळी, आता आपण ह्याचे काजू करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने अर्ध अर्ध झाकण ठेवत ठेवत तुम्ही त्याचे काजू करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही मंडळी मी कशी करत आहे ते.
थोडा वेळ लागतो पण छान असे कुरकुरीत मस्त होतात. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही काजू मसाला ट्राय करून बघा, कोणी म्हणणारही नाही हे रव्याचे काजू, इतके छान असे अप्रतिम दिसतात. अशा पद्धतीने आपण सर्व काजू करून घेऊया. सर्व काजू करून झाल्यानंतर आपण ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं मी, त्यामध्ये अशा पद्धतीने काजू सोडून घ्यायचे आहेत. वरून टाकू नका, नाहीतर अंगावर तेल उडेल. झाऱ्याच्या साहाय्यानेच ते तेलात सोडा. छान असे तळून घ्यायचे आहेत. ते लगेच तळून होतात, जास्त वेळही नाही लागत. सतत ढवळत ढवळत आलटीपलटी करत करत लालसर होईपर्यंत तुम्ही ते तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे मस्त दिसत आहेत मंडळी ते. हे पहा, आहा मस्तच, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत ते तळून घ्यायचे आहेत. कलरसुद्धा चेंज झालेला आहे मंडळी. हे पहा, थोडेसे अजून लाल होऊ द्या, 1 ते 2 मिनिटात लाल होतील. हे पहा मंडळी, काजू तळून झालेला आहे. आता आपण हे काजू काढून घेऊया. हे पहा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते मंडळी, किती छान असे अप्रतिम दिसत आहेत. लहान मुलं तर विदाऊट मसालासुद्धा असेचसुद्धा खूप आवडीनं खातात, खूप क्रंची आणि कुरकुरीत लागतात. आता हे सर्व आपण एका परातीत काढून घेऊया. आता आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आहे इथे 1 चमचा भरून काश्मीरी लाल तिखट. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही नॉर्मल तिखट घालून घ्या. तसंच ह्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि मुलांना आवडतो म्हणून मी इथे 1 चमचा भरून पेरी पेरी मसालासुद्धा घातलेला आहे. पेरी पेरी मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा काही हरकत नाही. माझ्या मुलांना आवडतो म्हणून मी इथे पेरी पेरी मसाला घातला आहे. त्याने खूप छान असं टँगी आणि चटपटीत लागतात. थोडंसं किंचित असं मीठ घालायचं आहे, कारण आपण ऑलरेडी ह्यामध्ये मीठसुद्धा घातलेलं आहे. मीठ कमी प्रमाणातच घाला. छान असं मिक्स करून घ्या. सर्व मसाले काजूला कोट होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. गरम आहे तोपर्यंतच मिक्स करा, जेणेकरून छान असा मसाला काजूला कोट होईल. छान असं अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ते मिक्स करू शकता. हे पहा मंडळी, मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, किती छान असे क्रंची झालेलं आहे. मस्त असं कुरकुरीत आणि चटपटीत लागतात. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण ह्या पोह्याच्या चिवड्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी सर्वप्रथम 5 वाटी पोहे घेतलेले आहेत. ते आपण चाळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातील जो कचरा असेल तो निघून जाईल. अशा रीतीने तुम्ही बघू शकता, त्यात कचरा थोडासा असतो, जास्त काही नसतो. तर इथे मी पोहे तळण्यासाठी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर अशा पद्धतीने आपण ते पोहे तळून घ्यायचे आहेत. एखाद मिनिट लागतो पोहे तळायला, जास्त वेळ लागत नाही, कारण हे ऑलरेडी भाजलेले असतात. तेलात टाकताच ते तळून वर येतात. जेव्हा वर आले की ते लगेच काढून घ्यायचे, नाहीतर पोहे तेलात जळून जातील.
तर आता 5 वाटी पोहे तळून झालेले आहेत. तर आता आपण ह्या पोहे तळले त्याच तेलामध्ये 1 वाटी शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, अजिबात हाय किंवा लो करायची नाही. मीडियम फ्लेमवरच शेंगदाणे तळायचे आहेत, जेणेकरून शेंगदाणे आतपर्यंत तळून होतील. शेंगदाणेसुद्धा छानपैकी लालसर तळून झालेले आहेत. आता आपण हे शेंगदाणेसुद्धा काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये पुन्हा आपण 1 वाटी खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहे. खोबऱ्याचे काप तळताना सर्वप्रथम आपण गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, जेणेकरून खोबरं आतपर्यंत तळलं जाईल. आणि खोबरं थोडंसं लालसर झालं की गॅसची फ्लेम हाय करून ते खोबरं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं तेलकट राहणार नाही, कारण ऑलरेडी पोहे खूप तेलकट असणार आहेत, म्हणून जास्त तेल नको आहेत, म्हणून शेवटी गॅसची फ्लेम हाय करून घ्यायची आहे. सोबतच आपण ह्या तेलामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पानंसुद्धा तळून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. कढीपत्त्याची छान पानं कुरकुरीत झाली की नंतर आपण ह्यामध्ये मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता आपण कढीपत्ता काढून घेऊया. पुन्हा त्याच तेलामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. मिरच्यासुद्धा पूर्णपणे कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहेत. नंतर सगळ्यात शेवटी आपण अगदी 2 चमचे मनुके तळून घ्यायचे आहेत. मनुके तेलात सोडायचे आणि एखाद मिनिट भराभरात लगेच काढून घ्यायचे आहेत. जर नाही तळले तरीसुद्धा काही हरकत नाही. आता सर्व जिन्नस एका परातीत काढून घ्यायचे आहेत अशा रीतीने. आता आपण यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये इथे मी 1 चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. सोबतच पाव चमचा इथे मी काळं मीठ घातलेलं आहे. काळ्या मिठाने खूप छान अशी चव येते. आणि ह्यामध्ये गोड होण्याकरिता 2 चमचे मी पिठी साखर घातलेली आहे. सोबतच आपण यामध्ये भाजलेल्या डाळ्या घालायच्या आहेत 2 मोठे चमचे भरून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छानपैकी असंच मिक्स करायचं आहे. कोणतेही पोहे गरम वगैरे करायचे नाही किंवा भाजणी गरम करायची नाही, छान असेच मिक्स करायचे आहेत. एखाद मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे, कारण पोहे आणि सगळे जिन्नस सध्या गरम आहेत. तर मंडळी, अवघ्या 15 मिनिटात तयार झाला आहे आपला मस्त असा कुरकुरीत खमंग पोह्याचा चिवडा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कढई घेतली आहे. कढईमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे तळून घेतले आहेत. छान असे खरपूस तळून घ्यायचे, अगदी लालसर रंग येईपर्यंत तळून 1 ते 2 मिनिटात ते तळून झाले की आपण ते काढून घ्यायचे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण ते तळून घ्यायचे आहेत. सोबतच मी थोडेसे काजू बदाम घातलेले आहेत, अगदी थोडेसे, कारण चिरमुरेसुद्धा थोडेसेच आहेत, जास्त नाही आहेत.
10 ते 12 काजू बदाम आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊया. सोबतच 7 ते 8 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या चिरमुऱ्यासोबत खूप अप्रतिम लागतात. सोबतच 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, तीसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एखाद मिनिटभर लागतो कुरकुरीत व्हायला, तो सुद्धा तळून झालेला आहे. आता हे सर्व तेल काढून घ्यायचं आहे आणि आपण ह्यामध्ये 1 वाटी मखाना, थोडासा ट्विस्ट आहे, फक्त चिरमुरे नाहीत त्यामध्ये हेल्दी म्हणून थोडेसे मखाने घातलेले आहेत. तर मखानेसुद्धा कुरकुरीत होईपर्यंत अजिबात तेल न घालता तसंच त्या कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. हे पहा मंडळी, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, जे आपण काढून घेतलं होतं तेच तेल आहे. सोबत एक मोठा चमचा भरून मोहरी, कढीपत्ता, तळलेले शेंगदाणे, काजू बदाम सर्व घालून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये एक मोठा चमचा भरून म्हणजे 1 चमचा भरून हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ, म्हणजे इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आणि मसाले सर्व एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची, जेणेकरून तिखट जळणार नाही. आता इथे मी ऑलरेडी मक्याचे पोहे तळून ठेवलेले होते, ते मी 1 वाटी आणि 1 वाटी मखाना दोन्ही ह्यामध्ये घातले आहेत आणि 5 ते 6 वाट्या इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत. आता हे सुद्धा मंद आचेवर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मुरमुरे भाजले जातील. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी आणि खालपर्यंत ते मसाल्यासोबत मिक्स करून झाले पाहिजेत. हे पहा मंडळी, किती छान असं अप्रतिम दिसत आहेत आणि छान असं मिक्ससुद्धा झालेलं आहे. तर मंडळी, तयार आहे आपल्या मधल्या वेळेचा खाऊ. चला तर मग मंडळी, चटकन रेसिपी करा आणि पटकन कमेंट करा.